उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तेजस डाकी सामाजिक विकास मंडळ बोरखार तर्फे गणेश आरास स्पर्धेचे आयोजन. उरण तालुक्यातील सामाजिक क्षेत्रात असणारे मंडळ म्हणजे बोरखार येथील तेजस डाकी सामाजिक विकास मंडळ. प्रत्येक माणसाच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने या मंडळातर्फे गणेशोत्सव निमित्ताने गणेश आरास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धेकरिता प्रथम क्रमांकास अकरा हजार एकशे अकरा व ट्रॉफी, द्वितीय क्रमांकास पाच हजार पाचशे पंचावन्न व ट्रॉफी व तृतीय क्रमांकास तीन हजार तीनशे तेहतीस व ट्रॉफी अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तरी स्पर्धकांनी तेजस डाकी, संपर्क क्रमांक ब्याऐंशी एक्क्याण्णव पासष्ट शहाऐंशी एकतीस, प्रेम डाकी, संपर्क क्रमांक ब्याऐंशी एक्क्याण्णव पासष्ट शहाऐंशी एकतीस या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन तेजस डाकी सामाजिक मंडळातर्फे करण्यात आले आहे. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, उरण.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यंदा या वर्षी आम्ही पहिल्यांदाच तेजस डाकी सामाजिक विकास मंडळ बोरखार यांच्या वतीने विंधोणी ग्रुप ग्रामपंचायत मर्यादित आम्ही डेकोरेशन सजावट स्पर्धा आयोजित केलेली आहे. यामध्ये उत्कृष्ट सजावट जी कोणी करणार आहे, तर मग सर्व आपली ही जी स्पर्धा आहे ही पूर्ण ग्रामपंचायतीला साठी उपलब्ध आहे. यामध्ये फक्त काय करायचं आहे, आमच्या व्हॉट्सअप नंबर्सवर तुम्ही आपल्या मखराचं सजावटीचा फोटो आम्हाला सेंड करायचा आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट जो डेकोरेशन सजावट करणार आहे त्यांना आमच्या मंडळातर्फे अकरा हजार एकशे अकरा रुपये तसेच ट्रॉफी देण्यात येणार आहे. तसेच द्वितीय क्रमांक <clears throat> decoration सजावटीसाठी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे. आणि तृतीय क्रमांकासाठी तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आणि उत्कृष्ट ट्रॉफी देण्यात येणार आहे. ही सर्व बक्षिसे आम्ही तुम्हाला विसर्जनाच्या दिवशी घरपोच आम्ही स्वतः येऊन तुमच्या हाती मतलब स्वाधीन करणार आहोत. यामध्ये फक्त तुम्हाला तुमच्या गणपतीच्या बाप्पाचा डेकोरेशनच्या सजावटीचा फोटो तसेच तुमचा बाप्पा किती दिवस तुमच्या घरामध्ये राहणार आहे, जेणेकरून आमचे जे सदस्य मंडळाचे आहेत ते तुमच्या घरी येऊन व्हिजिट करू शकतात. तिसरी गोष्ट, तुम्ही जे डेकोरेशन सजावट करणार आहात ते एक नैसर्गिक असावं, थर्माकोलचं नसावं, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे तुम्ही जे डेकोरेशन सजावट केलेलं आहे त्याचा फोटो आमच्या प्रतिनिधींना लवकरात लवकर पाठवा. तुम्हा सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.